नमस्कार मित्रांनो, मी सर्पमित्र Dipak koli. बघू शकता हे एकशे बारा पोलीसची गाडी. मित्रांनो, कोतीज या गावामध्ये हे गाडी कोतीज येथे मित्रांनो झाडावरती बिबट्या बसला वाटतं. आम्ही आलोय मित्रांनो. हा व्हिडिओ तुम्ही बघू शकता शेवटपासून. मित्रांनो, हे बघू शकता लोक तुम्ही कोतीजमधले. हे रानामध्ये मित्रांनो बिबट्या वाटतं.
जाऊया पुढं, पुढं जाऊन बघून येऊया.
आमचे सागर दादा बघू शकता तुम्ही मित्रांनो. आमचे साहेब बघू शकता तुम्ही कसं आहे. बघा मित्रांनो, किती सुंदर चालतात. हे वनरक्षकची टीम मित्रांनो बिबट्या पकडण्यासाठी. आणि तुम्ही बिबट्या बघू शकता, ते झाडावरती बघू शकता मित्रांनो. बघा वरती बसलाय.
पाच सहा महिने झालं कालवा चाललायच की का तुमचे जो
बघा मित्रांनो, हा बिबट्या बघा.
हो, व्हिडिओ नंतर करा तुम्ही. साहेब, पलीकडची लोक जराशी हलवायला.
हा
वाटच नाही, वाट तिकडनं असेल भाऊ, लांब उसाच्या पलीकडनं.
मित्रांनो बघू शकता.
इथे वाट.
चला
हा.
चालेल.
कशाला?
लय अडचण आहे.
हा पोरगी व्हिडिओ चालू करा हो.
व्हिडिओ कोण करते व्हिडिओ?
ए, अहो एक काम करा, राहू दे मग, सगळी सगळी जाऊया आपण इथनं.
पप्पू शेट शिकार कोण केली वळा गेला.
काय करतोय?
हा.
ए चला, बंद करा, राहू दे व्हिडिओ, राहू दे, चला चला इथनं पण चला, आपण सगळे जाऊया, चला राहू दे व्हिडिओ, राहू दे. असं लय कॅमेरा म्हणा. हो चला की, चला की, सांगते ना का
ती जागा पण नाही. जाऊया की, जाऊया की, आपल्याला निघायचंच आहे. तुम्ही चला म्हणले की चालायचं.
जेवले ना अजून मी, चला की. पब्लिक सगळं साईडला काढलेलं आहे, बघू शकता तुम्ही. चला. कुठं आहे?
जरा बोल नका.
बोलू का? हा. जय हिंद मित्रांनो, मी सर्पमित्र Dipak koli, सर्पमित्र विवेक मोहिते और सर्पमित्र विजय माने. मित्रांनो, सांगली जिल्ह्यात कडेगाव तालुक्यात कोतीज गावामध्ये मित्रांनो बघू शकता झाडावरती बिबट्या बसलाय. मित्रांनो तासभर झालं वरती जाऊन बसलाय, काहीतरी त्याने धरलेलं आहे तोंडात, काहीतरी खात आहे मित्रांनो. दिसतंय का तुम्हाला? तुम्ही बघू शकता मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही बिबट्या. गुरुजी ठीक आहे
डिपार्टमेंट हे नाही. आता ते कुठं मला नेमकं
मित्रांनो, हे बघू शकता. चला गुरुजी, हे वडा बघू शकता, बघू शकता वडा
ते देत आहे त्या ध्यानात ठेवायचं. हे खाली आहे.
झोपलं. चला बघू, चला पुढं गुरुजी, पुढे झाला की
पुढे आता ते पुढे पडेल. आलाय का हे नाही काय वाट बी काढणार माणूस नाही. पुढे
लय लांब आहे.
बघ, हे काय करताय?
हा गुरुजीला त्रास व्हायला लागलाय मित्रांनो. मी हळू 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 कुठं आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता लांबच उभा राहिलोय मित्रांनो. हा बघू शकता तुम्हाला दिसतोय थोडाफार. कोतीजमध्ये अफवाच होती फक्त बिबट्याला बिबट्याला बिबट्याला. आता तुम्ही प्रत्यक्षात बघू शकता हा उंच झाडावरती छोट्याशा फांदीवरती मित्रांनो बसलेला आहे बिबट्या. काहीतरी मित्रांनो खाल्लेला आहे त्यानं. चारीभोवतीने लोक होती.
पब्लिक बघितल्यामुळे गाडी होणार नाही.
जय हिंद मित्रांनो, मी सर्पमित्र Dipak koli, सर्पमित्र विवेक मोहिते कडेपूरचे, सर्पमित्र विजय माने पण आहे, सर्पमित्र हनुमंत यादव पण आहेत.
आपण तिकडे बी जरा बऱ्यापैकी भरताना झालंय तिथे. जरा तिकडून जरा खाली एकदा होत एकदा जरा दगड वगैरे टाकलं नाही तिथं, एकदा उतरला की ते थांबत नाही.
तर सर्व आमची आम्ही टीम आलेलो आहे मित्रांनो. आमचं पोलीस डिपार्टमेंट आणि वन खात्यातली लोक सगळी मित्रांनो.
बघतो जरा तिकडं काय करून.
सांगली जिल्ह्यात कडेगाव तालुक्यात, इकडं बघा, सांगली जिल्ह्यामध्ये कडेगाव तालुक्यामध्ये कोतीज या गावामध्ये मित्रांनो एक बिबट्याची अफवा होती, बिबट्या आलाय बिबट्या आलाय बिबट्या आलाय.
हम्म, चालेल चालेल.
तर कुणाला म्हणजे प्रत्येकजण म्हणत होतं बिबट्या म्हणजे काय वगैरे, म्हणजे फेक म्हणत होते लोक. मित्रांनो आज तुम्ही बघू शकता प्रत्यक्षात बिबट्या बघा झाडावरती लाईव्ह.
लाईव्ह हे तुमच्या पायाला
तर जरा दिसते.
त्याची झाप आहे झाली कुठून कुठून
मित्रांनो तुम्ही बघू शकता
मला टाकले.
बिबट्याला वाटतं ना
इकडूनच आला मित्रांनो बिबट्या, इकडून असा आलाय.
याला म्हणून
हे त्याचे पायाचे ठसे उमटलेले आहेत मित्रांनो. हे बघा, हे बघा
कुत्र्याचा नाही, हे कुत्र्याचं आहे.
ठीक आहे.
असे ठसे उठलेले आहेत. आता बिबट्या तुम्ही मित्रांनो बघू शकता झाडावरती वर आहे, दिसतोय का, पाक शेंड्यावरती बसलाय
आपण उलट बिना काम
मित्रांनो. हे बघू शकता तुम्ही माकाड मित्रांनो आहे बिबट्याच्या जवळ निघाला मित्रांनो.
बिबट्याच्या जवळ असताना
बिबट्या पलीकडच्या झाडावर आहे. हे बघा
घालवणार घालवणार ते
माकडालाच काहीतरी त्यानं धरलेलं आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही माकड गेले ते तिकडं. चला
दोन तीन यायला पाहिजे ते अजून. या काम
इथे एक मित्रांनो माकड बसले, बघू शकता तुम्ही.
बघा आता योग आला, आता उतरविला खाली.
हा एक वांढर मित्रांनो यायला लागलेत, हे बघू शकता तुम्ही. हे बघू शकता. सर सर जरा
एका सुद्धा पुढे येऊन देऊ नका बरं का.
हा
नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहू शकताय कोतीजमध्ये लाईव्ह व्हिडिओ आहे, बिबट्याचा आहे आणि इथं पब्लिकमध्ये भरपूर भीतीचं वातावरण आहे.
हुशार. हे बघा, इथे एक माकड आले मित्रांनो.
वर शेण्यामध्ये दिसलेला आहे, तुम्ही माझ्या पाहू शकताय हा बिबट्या आहे इथं आणि दोन माकडं आलेले आहेत. तो बिबट्या काय उतरायला मागण झालाय खाली. पब्लिकमध्ये भीतीचं वातावरण, पोलीस डिपार्टमेंट, वन खातं तिथं हजर आहे. ते तुम्ही
त्याला अजून एक दोन पाहिजे होती, तेव्हा खाली उतरून जातो त्याने.
हे बघा बिबट्याला खाली हे कुत्री पण आली मित्रांनो. खाली कुत्री, वर माकडं, शेजारी बिबट्या. बघू शकता तुम्ही, हा माकड माकड वर बसलेला आहे.
हा कोतीज कोत हो कोतीज आपला कडेगाव तालुका.
अजूनही माकड आले त्याच्या जोडीला. और शेजारी दोन तासानं काय होणार मित्रांनो, त्याच्या जवळ आलोय. तुम्ही जवळून तुम्ही बघू शकता बिबट्या हा पूर्ण झाडाच्या टोकावर पक्षी शेंड्यावर जाऊन बसला मित्रांनो. काहीतरी मित्रांनो खाल्लेलं आहे त्यानं. हा तुम्ही बिबट्या बघू शकता. सर्व डिपार्टमेंट मित्रांनो सर्व थकून गेलं, बिबट्या काय खाली न झालाय. हे आपले विवेक मोहिते कडेपूरचे मित्रांनो. मित्रांनो हा बघू शकता तुम्ही कसा बसला झाडावरती, खाली जाता येत नाही. हा पूर्ण हे बघा खाली पाणी गवत. त्याच्यामुळे आमचे हे विजय माने सरमित्र विजय माने कडेपूरचे.
हलतोय बघतोय. हे बघा, बघ शकता, त्यांच्याकडे लक्ष दिलंय.
टार्गेट.
हे खाली आहेत, ते वर आहेत बिबट्यावर. तुम्ही बघू शकता, प्रत्यक्षात पहिल्यांदाच बिबट्या बघितलेला मित्रांनो मी.
ए
दोन ते अडीच तास होऊन गेले, वरतीच बसलाय.
हॅलो बाब्या पगार आहे.
क्या
जीव पणाला लावून काम करत आहेत तर कर करून ते करून.
हे सर्व रेस्क्यूर, हे पोलीस पण आलेत मित्रांनो, बघू शकता. आणि हा बिबट्या बघू शकता तुम्ही, वर बसलाय. हा व्हिडिओ तुम्हाला नंतर हा बघू शकता तुम्ही मित्रांनो. बघू शकता तुम्ही, कोल्हापूरवरून फॉरेस्ट डिपार्टमेंटची टीम आलेली आहे. फॉरेस्ट डिपार्टमेंटची टीम आहे, कोल्हापूरवरून आलेली आहे मित्रांनो. हे बघा, बिबट्याकडे निघालेत मित्रांनो, कोल्हापूरवरून आलेत.
कुठलं सोनं सोनं झालं होतं बघायला.
गाडी त्यांची तिकडं रेस्क्यूरची गाडी तिकडं पाठीमागं लावली त्यांनी.
वाघापासून बघूया.
सर्व यंत्रणा,
जरा जावा, लांब जावा जरा.
अर्धा किलोमीटर.
हे त्यांची टीम फॉरेस्ट डिपार्टमेंटची, हे पोलीस डिपार्टमेंट आणि वर बसलाय बिबट्या.
आता याला हलवायचं आहे का?
बघू शकता तुम्ही आता काय होईल पुढं
नाही नाही, इथं अलीकडे थोडा आहे किती ओसापाशी. जिथं त्याला खाद्य पडली का नाही ती शंभर टक्के उतरणार.
मित्रांनो. हे बघू शकता तुम्ही, बिबट्या काय खाली उतरण झालंय, त्याच्यामुळे सगळी थकून सगळी साईडला गेले. आता सगळे लांब जाणार आहेत, म्हणजे बिबट्या स्वतःहून उतरून खाली जाईल. हे वर बघू, बिबट्या बसलाय अजून. आणि डिपार्टमेंट बघू शकता तुम्ही मित्रांनो. पाणी प्यायला नाही मित्रांनो, बघू शकता तुम्ही सर्व मित्र आमचे. हे बघा,
मी पाणी पाणी करून.
पाणी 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 करायला लागले बघा मित्रांनो. तुम्हाला जर खरंच व्हिडिओ जर आवडत असेल तर आमच्या चॅनलला एक लाईक, सबस्क्राईब अवश्य मित्रांनो करा. हे बघा, आता तिथून आम्ही लांब आलोय. आम्हाला सर्वांना सांगितलं की लांब जावा, ऑटोमॅटिक खाली उतरणार आहे ते. मित्रांनो बिबटे काय खाली जाणार बघू शकता तुम्ही. आता आमचे सर्व मित्र दत्ता कांबळे पण आलेले आहेत वांगीवरून आज बिबट्या बघण्यासाठी. दत्ता कांबळे इकडे बघू दे जरा. हे बघा, हे बघची गाडी पण मित्रांनो कोल्हापूरवरून आल्या. बघू शकता सर्व.
ही लोक बघू शकता मित्रांनो तुम्ही, गावकरी. बघा झाडावरती वरती बसलेला हा बिबट्या. हे बंदोबस्त.